अवैध शस्त्र तस्करी प्रकरणात महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख याला पंजाब पोलिसांनी अटक केली आहे. पपला गुर्जर टोळीशी संबंध असल्याचा आरोप त्याच्यावर करण्यात आला आहे. मात्र सिकंदरचे वडील रशीद शेख यांनी मुलाला फसवण्यात आल्याचा आरोप केला आहे. अवैध शस्त्र तस्करी प्रकरणात महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख याला पंजाब पोलिसांनी अटक केली आहे. पपला गुर्जर टोळीशी संबंध असल्याचा आरोप त्याच्यावर करण्यात आला आहे. मात्र सिकंदरचे वडील रशीद शेख यांनी मुलाला फसवण्यात आल्याचा आरोप केला आहे.
की ज्या सिकंदर शेखला जे अटक केलेलं आहे तर पंजाब सरकारला की पंजाब पोलिसांना की महाराष्ट्र पोलिसांना, महाराष्ट्र सरकारला की सिकंदरला सोडून द्यावं आणि अजून सिकंदर आपल्या महाराष्ट्राला की पदक आणून द्यायचं त्याची तयारी करणार आहे ती अजून महाराष्ट्राला पदक आणून देणार की एवढीच माझी आई बापाची विनंती आहे की सिकंदरला सोडून द्यावं.
कधी गेलता सिकंदर? किती दिवस झालं आणि तुम्हाला कसं कळलं?
आता दोन महिने झालं तिकडं म्हणजे पंजाबमध्ये जायची, दोन महिने झालं पंजाबमध्ये जाय, पंजाबमध्ये कुस्त्या दररोज चालायच्या त्याच्या. दोन महिने झालं पंजाबमध्ये जाय, आता मध्ये आला होता, आला आई बापाला भेटला आणि गेला. अजून एक दोन कुस्त्या येत्या म्हणला, पुन्हा जाऊन अजून कुस्त्या झाल्यावर पुन्हा या आता येणारच होता आता इकडं, पण आता या काय झालं त्याच्यावर अन्याय काय नाही आम्हाला बी काय माहीत नाही. स्वतः शि सिकंदरनं म्हणून काही आम्हाला काय आई बापाला आता फसवणार मग आहे ती हो, कसं आहे म्हणता, पण आता ते आपण कोणाचं नाव घ्यावं कोणाचं नाही.
कोण फसवतंय का त्याला कसं?
आमचा सिकंदर बी गरीब माणूस आहे, ते ते कोणावर नाव घेणार आहे, बोळवट आहे ते. आता आता पतोर त्याला कसं आहे म्हणता की आई बापाच्या बारक्या लेकरावणी वागलेला माणूस आहे ती, आणि दुसऱ्या पैशी बी असं आणि असलं कवा करावं त्यांनी. या मोहोळ तालुक्यात कोणाला बी तुम्ही विचारा की बाबा सिकंदरची भांडणं झाली ती काय झाली ती, नाही असल्या आमच्या घरानंच नाही कवा भांडणं करणार, घरानंच नाही. आईबापाने बी मागून खाल्लेला आहे, हमाली करून रुपयानं पोतं उचलून घातलेला आहे. या सगळी मदत मला, आपण चांगला आहे तर जग चांगलं असते आणि जगानं सगळ्याला त्याला खांद्यावर घेतलेला आहे सिकंदरला.
ओके.